नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचं आज सकाळी हैदराबाद येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये निधन झालं. त्यांची ही वार्ता नांदेडमध्ये कळताच नांदेड शहरावरच नव्हे तर नांदेड जिल्ह्यात अवकाळा पसरली असून उद्या त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आज थोड्याच वेळापूर्वी त्यांचं पार्थिव नांदेड येथे त्यांच्या निवासस्थान नायगाव येथे आणण्यात आलं आहे. वसंतराव चव्हाण यांनी दोन वेळा विधानसभा आणि एक वेळा विधान परिषद यावर आपलं सदस्यत्व मिळवलं होतं. काँग्रेसच्या पडत्या काळात म्हणजेच काँग्रेसला अशोकराव चव्हाण यांनी सोडचिठ्ठी दिली आणि यावेळेस गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. त्याच वेळेस वसंतराव चव्हाण यांच्या नावापुढं सर्वांना आशेचा किरण दिसला आणि वसंतराव चव्हाण यांना लोकसभा निवडणूक लढविण्याची पक्षानेही विनंती केली. त्यांना आजार झाला होता, तरी पण पक्षश्रेष्ठींचे आणि नांदेड जिल्ह्यातील जनतेचे मान ठेवण्यासाठी त्यांनी निवडणूक लढवली. निवडणूक काळात अनेक वेळा त्यांना इलाजासाठी हैदराबाद येथे जावं लागलं. अनेक वेळा नांदेडच्या व्यस्त कार्यक्रमात त्यांना त्यांचा इलाज करण्यासाठी अनुपस्थित राहावं लागलं. त्याचाही त्यांच्या शरीरावर परिणाम झालेला असेल. गेल्या 8 दिवसापासून हैदराबाद येथील एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू होता. शेवटी आज सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांना सम्यक न्यूज लाईव्हतर्फे आणि आमच्या सर्व परिवारातर्फे श्रद्धांजली वाहतो. जय भीम.
चव्हाण अमर रहे, वसंतराव चव्हाण अमर रहे, वसंतराव चव्हाण अमर रहे, वसंतराव चव्हाण अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, इकडे इकडे तुम्ही तसं. अमर रहे, अमर रहे.